हॅलो एव्हरीवन, तर गुड मॉर्निंग. माझी सकाळची चालली इथं स्वच्छता. तर चला म्हणलं आज सकाळच्या क्लिनिंगपासूनच व्हिडिओला स्टार्ट करावा. तर स हॉलमधलं सगळं झाडून घेतले मी आत्ता, म्हणजे पूर्ण घर झाडून घेतले, हॉल, किचन, दोन बेडरूम, दोन गॅलरी. तर आता मी पुसून घेते. नेक्स्ट राऊंड आहे माझा घर पुसून घ्यायचा. घर पुसल्याच्या नंतर एकदम छान असं पॉझिटिव्ह वाटतंय, फ्रेश वाटतंय. आणि आता हॉल झाला, हॉलच्या नंतर मी इथं किचनमध्ये आले. किचनमधलं सुद्धा पुसून घेते मी. आता किचनचं झालं, किचन झाल्याच्यानंतर हे दोन बेडरूम आहेत आमचे, हे सुद्धा मी पुसून घेणार आहे. इकडे श्रेयाच्या लाडीचं ऑफिसचं काम चालू आहे. आणि चला तर आता पुसणं झालं आहे माझं, झाडून पुसून झालं की एक मोठं काम होतं आहे असं वाटतं, भरपूर असं डोक्यावरचं ओझं गेलं आहे. घर एकदम स्वच्छ होतं आहे, चकाचक आणि छान पण वाटतं आहे. आणि पुसल्याच्या नंतर एकदम असं घराला बघतच बसावं वाटतं, एवढं छान वाटतं आहे घरामध्ये. तर चला, मधली बेडरूम आहे ती. Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? तर सकाळचे कामं चाललेत माझे, सगळं पुसून घेतले मी पूर्ण घर. आता इकडले पूर्ण सोफ्याच्या पलीकडलं सगळं हे करून घेतले. आणि श्रेयानं काय केलं होते, ते बबल्स आणले आणलं होतं, तर ते पूर्ण घरामध्ये त्याचं चिकट चिकट झालं होतं. तसं तर रोज पुसून घेते मी, तर आता पुसल्यावर ते पुन्हा ते चिकट पुन्हा पाय असं थोडे ओले असलं की असं घसरल्यासारखं होत होतं. आता पुसल्यावर आणि परत पुन्हा ते हे करणार, बबल्स ठेवून टाकते मी म्हणते, तर ती ऐकत नाही काय. आणि काय करते, बबल्स मधलं संपलं ना तर त्याच्यामध्ये हँडवॉश टाकते ती. एवढी तर आगाव आहे पोरगी. चला तर आता खिचडी बनवली मी जेवायला. आता ह्या इकडं चाललंय दोघांचं मायलेकराचं खेळणं.
थापय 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 कुणाची बापई.
हां, अजून
धमक लाडू तेलंगी कसं रे?
हां, धम्मक लाडू तेल काढू.
नाही जा अंदर भूक लागली.
चला आता जेवायला वाढायचं आहे दुपारचं जेवण. खिचडी बनवली मी, सकाळी झालं होतं जेवण, दुपारी थोडंसं काहीतरी लाईट लाईट लागतंय. आता बनवली मी खिचडी मस्त. आणि आता भांडेसुद्धा थोडेसे पडले ते सुद्धा घासून घ्यायचे मला. पहिल्यांदा खिचडी खाणार, मग बाकीचे कामं. तर अशी झाली मस्त अशी खिचडी, मस्त झाले, वास पण भारी येतोय. आता हे वाढणार आहे मी.
तूच मी वाटला पाहिजे, तूच मी वाटला पाहिजे.
होय का? श्रेया खिचडी कशी झाली? तर श्रेयाला खिचडी चारते मी. कशी झाली खिचडी, कशी झाली सांग इथं.
Yummy.
कशी झाली?
Tasty.
Tasty झाली.
कसं झाली? आवडली का?
हम्म. हम्म.
खिचडी कशी आवडल?
आतमध्ये कुछ तो लगता है.
हां,
दाताखाली काय आलं पाहिजे का नाही?
का म्हणतील सगळे,
एखादं कोंबडं,
मस्त नॉनव्हेज खाते ते हे म्हणतात.
एखादं बकर, एखादं बकर म्हणजे उगा पीस.
आता आमच्यामध्ये ह्या जास्त दोन मायलेकराला जास्त आवडते नॉनव्हेज. अरे मला नाही आवडत. संडेला आठवड्यातून एक वेळेस ठीक आहे, पण कधी कधी यांचा मूड फिरते मध्येच.
आजकाल पुरत नाही.
बरं, बायकोची व्हिडिओ कशी येते काय नाही बोला.
आणि माझं
आय एक नंबर.
हां,
तो व्हिडिओ लक्षात नाही का?
विचारलं नाही.
आम्ही बघतो की व्हिडिओ पूर्ण बघतो, दोन तीनदा बघतो.
हां, आता प्रयत्न चाललेत माझे, मी कंटिन्यू करणार आहे.
पण नक्की
मान्य आहे माझं, नाही माझं झालं माझ्याकडून चुकी <laughs> चुकी नाही हो.
नाही बायकोचे म्हणलीच व्हिडिओ नक्की कोणाच्या बायकोचे?
हां, <laughs> काय
सॉरी सॉरी, मजाक केलो. माझ्याच बायकोचे बघतो व्हिडिओ.
तर मान्य आहे मला, माझे कंटिन्यू व्हिडिओ येत नाही, त्याच्यामुळे यूट्यूबचा काय म्हणतात अल्गोरिदम हा थांबायला लागलाय. कंटिन्यू व्हिडिओ हां, ते काय प्रोसेस असते ती.
अल्गोरिदम थांबना. तुझे तुझे जसं जसं तू व्हिडिओ टाकत नाहीस कंटिन्यू ना, तसं तसं यूट्यूबचा अल्गोरिदम काय विचार करते, कन्सिस्टन्सी नाही आहे, त्याच्यामुळं कमी लोकांना दाखवतो.
हां हां हम्म. आता सुरुवात
जेवढे जास्त लोक बघितले, जेवढ्या जास्त लोकांना दाखवलं तर आपला व्हिडिओ तेवढे म्हणजे जास्तीत जास्त लोक बघतील याची गॅरंटी वाढते थोडंसं.
Happy birthday.
हा ना, आता सुरुवातीला छान व्ह्यूज होते माझे, पण मध्ये मी कंटिन्यू नाही केले, त्याच्यामुळे व्ह्यूज व्ह्यूज थांबलेत माझे. आता इथून मी कंटिन्यू खरंच करेल. आणि त्यामागे मेहनत पण खूप असते श्रेयाला, पुन्हा घरातलं आणि व्हिडिओ शूट करण्यानंतर एडिट करणं, ह्याला भरपूर, जे आता यूट्यूबर आहेत त्यांना माहीतच असेल की ते खूपच अवघड असते बाबा, पण एक आवड पण आहे ना,
पण ते यूट्यूब पण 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 ते यूट्यूबच्या अल्गोरिदमला कसं सांगणार, ए बाबा यूट्यूबच्या अल्गोरिदम म्हणजे मागे काम आहे तुम्हाला, मला रोज टाकणं होईना, मागे दाखव व्हिडिओ दुसऱ्याला, असं तर म्हणता येत नाही.
तसं म्हणता येतच नाही ना. म्हणजे मेन म्हणजे आवड पाहिजे ना, खूप असं किचकट काम आहे.
आवड बी पाहिजे, सवड बी पाहिजे.
आणि हां, कंटिन्यू ठेवायचं. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. आता म्हणजे अजून बराच वेळ आहे आपला चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी, त्याच त्यासाठी गाडीचा आवाज येतोय, त्यासाठी भरपूर व्हिडिओ टाकावे लागतील मला, तेव्हा कुठं सगळ्या गोष्टी होतील.
आम्ही काय केलो, हे यूट्यूबवाला मामा भेटला आम्हाला, त्याला सांगितलं सबस्क्राईब करून आम्हाला फुकट करून दे बरं का.
आणि हा. हम्म. हा.
येडं. आता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागणार बरं का, फुकट आहे हा ना सबस्क्राईब.
हा, नाहीतर युट्यूबवाला मामा भेटलं, कोण वाटलं.
ते लाल बटन जे राहते ना सबस्क्राईबचं, फोडून टाका ते.
हा, सांगा जरा. मी तर रोज म्हणते, रोज म्हणते, प्लीज सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. बघू आता ज्यांना व्हिडिओ म्हणजे ज्यांना व्हिडिओ आवडतील ते करतील सबस्क्राईब, ज्यांना नाही आवडत त्यांना जसे त्याच्या मनावर राहणार काय. हा ना.
युट्यूबवाला मामा भेटले ते खरं खरं वाटलं. तरी जे काही भाताचा प्रकार होता चांगला होता.
म्हणजे वाईट होता का चांगला होता?
उद्या ताट धुले म्हणे, पुसून आणला.
हा.
हां, तुला धुवायची गरज नाही असं एवढं काय होता माहीत नाही, पण लय भारी होता.
श्रेयाला आवडले तेव्हाच खायला लागली ना ती.
मला बी आवडलं म्हणून संपिलो की
हम्म.
नाहीतर
Important.
नाहीतर काय पर्याय आहे बरं.
हम्म, पर्याय नाही.
नाही तरी बी खावं लागते, नाही तरी बी खावं लागते.
नाही म्हणून कुठं जावं नाही का?
हम्म. हम्म.
नाही म्हणल्यावर अवघड होते.
नाही म्हणल्यावर अवघड होते. थोडंसं खेळायचं.
बरं, मम्मा मम्मा कसं बोलते बोल बरं. हां हा, व्हिडिओला कसं स्टार्ट करते? हां, hello.
Hello everyone, welcome back to my channel. कसं आहे तुम्ही सगळे?
अरे बापरे.
हां, तर
तर आज आहे तर आज आहे
परत एकदा म्हण, तुझा आवाज जात नसेल तिथं. हां हां, म्हण hello everyone.
Hello everyone, welcome back to my channel. कसं आहे तुम्ही सगळे? मग मी ते सगळे मध्ये आज मी सगळं जेवण करत आहे.
आज मी जेवण करत आहे. माझ्या मम्मानं
मामा मामाच्या मम्माला खिचडी बनवली, यम्मीच आहे.
खिचडी बनवली, यम्मी झाली. <laughs> मम्माची कॉपी करते श्रेया. हा ना श्रेया?
ह्याच्यानंतरही भरपूर छान छान व्हिडिओज येणार आहेत. आम्ही आमच्या प्लॉटवरती छान भाजीपाला लावला आहे, आता तिथले पण छान व्हिडिओज येणार आहेत.
तिकडला एखादा व्हिडिओ मागून घेऊ आपण.
ते नाही आता पुन्हा गावाकडे जा गेल्यानंतर ना तिथले छान छान व्हिडिओज येणार आहेत. तर बघत राहावा एवढीच अपेक्षा आहे माय. बघा, आम्ही लातूरकडचे आहो, आम्हालाही बघा.
हा, लातूरकडचे आम्ही आधी सांगितलं, आम्ही परत सांगा.
आणि गावाकडचे आहो, आम्हालाही बघा.
आम्हालाही बघा, आमचं चॅनलही बघा.
हा.
चला, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता कसं आहे, चाकरमानी वर्क फ्रॉम होम असलं तरी काम करावंच लागतं. वेळ झालेली आहे, आम्ही जातो कामाला.
थोडं जरा जेवण झाल्यावर थोडं फिरायचं. एवढं आपलं किती लांब आहे वॉकिंग ट्रॅक.
आता फिरतोयच.
हम्म. कधी वर्क फ्रॉम होम असलं की हेच प्रॉब्लेम आहे. बापरे, किती यांना सांगत राहते. सकाळी पण वॉकिंग करायचं टाळायचं, कधी बाहेर म्हणजे गेलं नाही असं. आणि जेवण झाल्यावर पण म्हणत राहते मी थोडंसं फिरा इथं मध्ये दोन तीन राऊंड, तर नाही. असं आहे वर्क फ्रॉम होम असलं की कंटिन्यू बसून, आणि एक एकदा तर एवढा लोड असतो कामाचा त्यांना, जेवायला सुद्धा वेळ नसतो. काय work from home work from home म्हणायला, पण कशाचं काय, रात्री दहा अकरा वाजतात त्यांच्या ऑफिसला, सकाळी नऊला बसलेलं. त्या ऑफिसमध्ये असलं ना तर काम सगळं संपवून घरी येता येते, पण घरी बसून असलं की काय त्यांच्या त्यांच्या कामात बिझी. कालच्या व्हिडिओला कंटिन्यू नाही करू शकले, कारण की काल अचानक बाहेर जायचा प्लॅन ठरला. तर आता चाललाय माझा, हा दुसऱ्या दिवशी घेते मी हे व्हिडिओ. आणि आता चाललाय माझा सकाळचा स्वयंपाक. स्वयंपाक बनवते मी, तर तयारीसुद्धा चालू आहे माझी. आणि मी बनवणार आहे कारल्याची भाजी, तर तीच तयारी चालली आहे माझी. आणि आता हे सुरुवातीला मी धुवून वगैरे घेतले कारले, आता ते कट करणार आहे. आता माझी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. रेसिपी म्हणजे मी माझ्या ही वहिनीकडून शिकली रेसिपी. वहिनी जेव्हा बनव म्हणजे घरी बनवतात ह्या पद्धतीने कारले, तर चला तुम्हाला हे आवडेल. तर चला कारले भज बनवते, कंटिन्यू करते मी. तर आता इथं शेंगदाणे भाजून घेतले मी. शेंगदाणे आपल्याला मोठं मोठंच लागणार आहे म्हणून आता इथं भाजून घेतले मी भाजीसाठी. कारले कट करून घेतले मी, असे अशा प्रकारे गोल गोल कट करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये जे बी किंवा ते व्हाईट व्हाईट असते ना ते सगळं काढून घ्यायचं आहे. आता मी सगळं काढून घेतले आणि दोन कारले घेतले मी मोठे मोठे, तर त्याचं एवढं झाले चिरून. आणि आता ह्याला मी सुरुवातीला मॅरिनेट करून घेणार आहे. मॅरिनेट म्हणजे ह्याला लिंबू लावून घेणार आहे. त्याच्यासाठी एवढा कारल्याला एक लिंबू इनफ आहे, तर एक लिंबू लावून घेणार आहे ह्याला. आणि सोबतच ह्याला हळद आणि मीठ दोन टाकून घ्यायचं आहे. तर लिंबू ह्याच्यासाठी वापरायचं आहे की ह्याच्यातला थोडासा कडवटपणा जावा म्हणून. खरं तर कारले हे ओरिजिनलच खाल्ले पाहिजे, कडूच खाल्ले पाहिजे तर शरीरासाठी चांगले असतात. पण कधी कधी टेस्ट बदल म्हणून मग हे तोंडी लावण्यासाठी छान लागतात. तर आता ह्याला मी मॅरिनेट करून घेते.
आता लिंबाचा रस टाकून घेते ह्याच्यावरती. थोडीशी हळद त्याच्यात टाकून घेतले मी हळद आणि मीठ. आता ह्याला मिक्स करून घेते छान यावं म्हणून. ह्याला प्लेट आपल्याला असं ठेवायचं आहे थोडंसं उंचावर, एक साईड, एक एक दहा मिनिट असंच ठेवायचं आहे. सोबतच आता पुढची तयारी करून घेते मी. शेंगदाणे वाटून घेणार आहे आणि फोडणीसाठी कांदे लागणार आहेत मला दोन मोठ्या साईड साईजची, जास्तच कांदा लागणार आहे याला.
हाँ, बजाज से मेरा एक कॉल भी नहीं आया। नहीं, बजाज बजाज का नाम सुन बजाज का नाम सुन के सनक निकला था जैसे लगता है कि किसी की गाड़ी है।
तर शेंगदाणे माझ्याकडे छोटं बारीक भाजीसाठी वापरतो ना ते कूट होतं, पण याला थोडंसं मोठं मोठं लागतं.
बजाज नाम बीस पे गाड़ी है मेरी मैंने लिया।
ह्याला भाजीला बनवण्यासाठी मोठं मोठं लागतं, म्हणून आता हे थोडंसं मोठं मोठंच मी मिक्सरमधून काढून घेणार आहे.
नहीं नहीं नहीं, आप वो डी एम वी में डाल रहे हो, बजाज का नाम सुन के।
आता उखळामध्येच वाटणार होते मी, पण उखळ नवीन आहे तर त्याला मी तेल आणि हळद लावून ठेवले कालच. आता आणल्या आणल्याच कशाला वापरायचं म्हणून, कारण ह्याच्यातच छान झालं असतं उकळतच मोठं मोठं ते.
नहीं नहीं, बात है कि है आपने जो अच्छे बात की, बजाज से अच्छी बात की मैंने, इसलिए अ, आपको बोल रहा हूँ।
नवीन असल्यामुळं त्याला एक दिवस थोडंसं जरा रात्री काल तेल आणि हळद लावून ठेवले मी, आणि आता त्याच्यातली खर जावं म्हणून.
नहीं तो बजाज शेयर अभी तो जितने कॉल आ रहे हैं ना सबको मैं अप्रोच कर रहा हूँ कि बजाज की कंपनी है ना, अ, मेरा रिलेशन खराब है, मैंने आपको बोला मैं बंदा काम करता बजाज कंपनी में, उसने चार हज़ार रुपये डिस्काउंट दिया इसलिए बजाज को अब मैंने भी वापस डाल दिया।
आणि तिकडं काम चालू आहे त्यांचं. आणि त्याच्यामध्ये रात्री आता आज दिवसभरी तसंच ठेवणार आहे त्याला, आणि धुवून मग रात्री कांदा किंवा टोमॅटो त्याच्यामध्ये वाटून त्याला स्वच्छ देऊन घेऊन मग उद्यापासून वापरणार त्याला. तर आता ह्याला मिक्सरमध्येच काढून घेणार आहे मी. आवाज खूप येतो इकडून यांचा ऑफिसचा, इकडून भाजीवाला आलाय त्याचा व्हिडिओमध्ये आवाज येत असेल.
और जो भी मेरे दोस्त है ना सबको मैं बोलता हूँ कि बजाज के साथ रिलेशन है।
तर हा एवढा लागणार आहे फोडणीसाठी कांदा. नंतर अशा पद्धतीने वाटायचं शेंगदाण्याचं कूट, मोठं मोठं एकदम असे दाणे दाणे पाहिजेत त्याचे. तर हे वाटून घेतले मी आणि एवढं पाणी बाहेर आलं ह्याचं, अजून बरं यायचं आहे. आता मला लगेच फोडणी द्यायचं आहे म्हणून मी थोडंसं जरा हातानं पिळून काढणार आहे पाणी, कारण की पाणी त्याच्यामध्ये नसायला नको. आपल्याला एकदम असं फ्राय करायचं आहे ना, फ्राय म्हणजे कमी तेलातच. तर आता ह्याचं थोडंसं पाणी मी बाजूला काढून घेते. सुरुवातीला कारले फ्राय करून घ्यायचं आहे, तर मी ते तव्यामध्ये फ्राय करून घेते सुरुवातीला. आधी फ्राय करून मग पुन्हा परत फोडणी द्यायचं आहे आपल्याला. तर आता थोडंसं म्हणजे दोन तीन माप टाकले आपलं कॅटलीमधलं असतं ना माप, त्यानुसार दोन तीन माप टाकले. तर बराच वेळ फ्राय करावं लागतं ह्याला, म्हणजे सारखं आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे असं कढईत टा तव्यामध्ये टाकलं आणि ठेवलं असं नाही, दोन्ही साईडनं आपल्याला सारखं ह्याला मिक्स करत राहिलं की मग याचा कलर चेंज होईपर्यंत, असं आता दिसतोय ना कलर थोडासा कुरकुरीत होईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे होत आलं आहे बऱ्यापैकी. आता मधले मधले जे जे काही राहिले, जे फ्राय झाले ते मी बाजूला काढते आणि जे फ्राय व्हायचे राहिले थोडेसे मोठे जाड आहेत त्याला परत मी छान फ्राय करून घेते. फ्राय म्हणजे आपल्याला ही एकदम अशी तोंडी कोरडी भाजी करायची आहे तोंडी लावण्यासाठी, त्याच्यामुळं ह्याला थोडंसं जरा तेलामध्ये क्रिस्पी करूनच घ्यावं लागतं. ही प्रोसेस फ्राय करायची थोडासा वेळ लागतो या वेळेला फ्राय करते वेळी. तर आता अशा प्रकारे फ्राय झालेत कारले, मी काढून घेतले बाजूला. इकडं कांदासुद्धा कट करून रेडी आहे, तेल पण गरम झालं इकडं. आणि आता इथं फोडणी द्यायचं आहे आपल्याला कारल्याच्या भाजीला. तर कांदा टाकला मी तेलामध्ये, कांदाच टाकायचा आहे, दुसरं काही टाकायची आवश्यकता नाही. आता कांदा पण जास्त वेळ लालसर होईपर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. छान असा लालसर कच्चा राहिला राहिला नाही पाहिजे. तर आता ह्याला फ्राय करून घेते मी. कारलेसुद्धा आता क्रिस्पी झाले, त्याला ऑलरेडी कारल्यांना आपण हळद लावलेला आहे, मीठसुद्धा त्याला लागलेलं आहे. आणि बघा तिकडे आता का कांद्याचाही कलर चेंज झाला आहे. असं एवढं पूर्ण असं थोडंसं लालसर होईपर्यंत कांदे परतून घ्यायचं आहे. त्याच्यातच लगेच मग कारले जे फ्राय करून घेतले होते ना ते टाकायचं आहे. आता ह्या दोन्हींना छान मिक्स केल्याच्या नंतर ह्याला चवीनुसार तुम्हाला जसं तिखट जास्त आवडते का कमी आवडते किंवा असंच सपक तुम्ही जर लहान मुलं जर खात नसतील तर हे बेस्ट ऑप्शन आहे की हे फ्राय केल्यानंतर कडू लागत नाही, त्याच्यामुळे लहान मुलं हे नक्कीच खातील भाजी. तर आता इथं ह्याच्यामध्ये मी माझ्या आवडीनुसार लाल मिरची पावडर टाकली. आता मीठ मी बघणार आहे टेस्ट करून, मीठ जर आवश्यकता असली तर थोडंसं वरतून टाकणार, हळद थोडीशी टाकू शकता तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार आवडीनुसार. ते मस्त फ्रा सगळं मिक्स झालेलं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट पण सगळ्यात शेवटी मी टाकून घेते ते. तर आता हे सगळं मिक्स करून घेते. झालं भे भाजी रेडी. ह्याला एक्स्ट्रा काही पाणी टाकायची गरज नाही, काहीच नाही. पूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम टेस्टी लागते, छान लागते, सगळ्यांना आवडेलसुद्धा भाजी ही. तर चला इकडं जेवायला जेवायला मी प्लेटसुद्धा रेडी केले. तर इकडं आता यांना सगळ्यांना जेवायला देणार आहे मी. आणि तुम्ही पण नक्कीच बनवून बघा ही रेसिपी. चला तर व्हिडिओला इथंच थांबवते. आता जेवण करायचं आहे, तुम्ही पण या तुम्ही पण या जेवायला. तर सकाळी जेवणच असतंय आमचं. एकदा सकाळी पोट भरून जेवलं की मग निवांत तीन चार वाजता काही स्नॅक्स खाल्लं तर किंवा खिचडी वगैरे असं असतंय. पण सकाळी कंपल्सरी स्वयंपाक स्वयंपाक असतो. चपाती, भाकरी, यांना भाकरच लागते श्रेयाच्या डॅडीला, आणि भाजी असं सकाळी दही वगैरे असं हा पूर्ण फुल जेवण असतंय आमचं. नऊ दहाच्या सुमारास, कधी साडेदहा अकरा असे वाजतात. सकाळी एकदा फुल जेवलं की मग दुपारी तीन चार वाजता. तर असं रोजचं रुटीन असतंय आमचं. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. थोडंसं कालचा आजचा मिळून हा आजचा व्हिडिओ बनवला आहे मी. खरं तर लगेच कंटिन्यू करायला पाहिजे, पण तो नाही झाला माझ्याकडून. तर चला, भेटूया नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही कशा पद्धतीनं बनवताय ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाकीचे व्हिडिओसुद्धा नक्कीच जाऊन बघा माझे. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.